हे पहा, चाललो आम्ही पैदल पैदल वडगावपर्यंत. गळ्यात पोत आणली नाही, म्हणलं बाबा इकडं आपल्याला माहिती नाही, त्याच्यामुळं. कसा वाटला व्हिडिओ मग नक्की सांगा. इकडं म्हणजे माहिती नव्हती म्हणून बाबा म्हणलं सोन्ना नको घालायला, तर मग पोत काढून ठेवली मी घरी. हे पहा इकडं. हे पहा गाई आहे का, आजीबाई आहे, गाई येता बाई इथं दुकान आहे. आता आमच्या घरचे कुठे घेतात पाणी काय माहिती. हे इकडं पहा, कुठे घेतात पाणी काय माहिती, तहान लागली. हे इकडं धुवून वाळू घालून राहिले. आजीबाई इकडं आल्या, इकडं घर आहे त्यांच्यामध्ये आजीबाई. हे इथं टपरी आहे. हे आमच्या घरचे पाणी घ्यावं प्याले. पाणी पाणी पहा, हे वावर पण इकडं. तर वा रिक्षान बसलं का नाही की अशी माहिती होत नाही, आणि आपण आलो तर कळत नाही की बाई म्हणे बाबा आम्ही याच रस्त्यानं आलो म्हणे, कोणता कोण रस्ता होता काय माहिती. मग आमच्या घरच्यांनी सांगलं की ह्यो रस्ता दुसरा आहे. हा म्हणे लांबून नेला आम्हाला म्हणे, नाही म्हणे ह्यो रस्ता दुसरा आहे. हे पहा इथं गाय येत आहे का नाही. हे पहा किती उकंड येतं. तेव्हा त्या कोठ्यात गाई येतात. आणि हे पहा हे उकंडे येतात शेण शेत्यान टाकण्यासाठी. शेतकऱ्याचं काम असं आहे. एक बाई आली होती तिथं, बाई म्हणे कामाला गेलं तर पैसा, नाहीतर मग शेतीतला माल आला तर विकावं लागते, वारं जायला होतं. शेतीतला पैसा आला तर आणा लागते, ते माल चिकला नाही तर पैसा कुठून येणार आहे. पहा इथं कितलाला टाकले भात आहे, भात तो भात आहे. तर पाई आलूची भाजी. कार्यक्रम असल इथं तर ते टाकून दिले. चला मग कसा वाटला व्हिडिओ तर सांगा नक्की. हे आमच्या घरचे समोर गेलेत.